नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे, काय पत्रक याच्यात काय म्हटलेलं आहे बघा. सर्व सेवानिवृत्त धारकांचे लक्ष वेधण्यात येते की गेली दोन तीन महिने झाले आहेत की केंद्र शासनाने सन दोन हजार पंचवीसमध्ये केंद्र पास केलेले आहे की दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या अगोदर जे कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत त्यांना यापुढे आठवा वेतन आयोग व महागाई भत्त्यात देणारी वाढ मिळणार नाही असे मॅसेज व्हॉट्सअपवर येत आहे. तसेच दैनिक लोकमत वर्तमानपत्रामध्ये ही दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी बातमी प्रसिद्ध झालेली आहे, तरी बातमी चुकीची आहे. तसेच व्हॉट्सअपवर येणारे गैर मॅ मेसेजमध्ये तथ्य नाही, कारण की केंद्र शासनाचे अर्थराज्यमंत्री माननीय श्री पंकज चौधरी साहेब यांनी दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी व्ही एन शण्मुग शण्मुगम खासदार भारत पंच्याण्णव शहाण्णव साऊथ नवी दिल्ली यांना लेखी पत्राद्वारे कळवले आहे की भारताच्या एकत्रित निधीतून पेन्शन देण्यावरील खर्चासाठी सी सी एस पेन्शन नियम आणि तत्वाच्या प्रमाणीकरण संबंधीचा फायदा विद्यमान पेन्शन नियमाचे प्रमाणीकरण आहे आणि विद्यमान नागरिक किंवा संरक्षण पेन्शनमध्ये बदल किंवा बदल नाही. केंद्र सरकारने जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये आठव्या केंद्रीय निवड वेतन आयोगाची स्थापना करण्याची घोषणा केली आहे. आठव्या सी पी एसमध्ये केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन आणि इतर लाभांशी संबंधित सुधारित मुद्द्यावर योग्य शिफारसी केल्या जातील असे पत्रक दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केले आहे. तसेच केंद्र शासनाचे प्रचलित धोरणानुसार केंद्र शासनाने त्यांच्या कर्मचाऱ्यांना वेतन आयोग व महागाई भत्त्यामध्ये होणार वाढ व इतर फायदे देतील, जे राज्य शासनाला त्यांच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना लागू करण्याचे धोरण आहे. त्यामुळे सर्व सेवानिवृत्त धारकांना कळवण्यात येते की यापुढे कोणते व्हॉट्सअपवर फेक मेसेजवर वर्तमानपत्रातील बातम्यावर दखल घेऊ नये. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.